वा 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 वा, मस्त चाललंय की तुमचा. तुम्हालाच बोलायला लागले, तुम्हालाच.
कळते का आम्हाला बोलते? इथं काय भिंती ऐकत नाहीत बोलणं तुझं, मीच ऐकतोय. काय बोलायला लागले बोल. हा मिठो.
काय चालू आहे सकाळ सकाळ?
काय तर असतं आमचं.
कपडे बिपडे नवीन घातलेत, मोबाईल घेऊन कुठं जायचा प्लॅन चालू आहे? मग अजून आहेत काय? कुठं जायचं चालू आहे?
कपडे घालून बस, तू सांग हं.
गप बस, एवढं आवरलंय बिवरलंय, कुठं तर जायचं चालू आहे डोक्यात, प्लॅन चालू आहे तुमच्या, ते दिसतंय आम्हाला.
चालू तुझ्या बँकेतले पैसे काढून आणायचा प्लॅन.
तिथं मी लागते पैसे गडी करण.
तुलाच गोड बोलून न्यायचं मग.
येते मी तुमच्यासोबत गोड बोलायला.
गपचीप देवा देवा करत पावसा पाण्यात बसलोय, डोक्याला ताप देते काय माझ्या हा?
तुम्ही डोक्याला ताप करून घ्या.
शांत बसलेलं बघतच नसते होय, अशी भानगड आहे.
नाही बघवत, असं भांडण करू वाटतंय.
मोबाईल बघत बसलोय तर मित्रांनो हळू चाले शूटिंग चालू करायला लागली माझ्याकडे.
गेले गेले गेले. गप गुणानं सांगा कुठे चाललाय, आम्हाला पण यायचं आहे. मस्त कसला छान पाऊस पडायला लागला, चला जरा भजी बिजे खाऊन जाऊन चौकात.
हा भजे खाऊन या. अजून काय आहे का? काय करूया माहिती आहे? खाऊन येऊया भजे, वडापाव खाऊन येऊया बस का. त्या बँकेतले पैसे काढूया.
जावा का तिकडच बँकेच्या ह्याच्यात लय टपून आहे हो तुम्ही. चला उठा, मी पण येते मग तुमच्यासोबत.
बँकेत?
बँकेत नाही, वडापाव खायला.
मग पैसे काढून खायला मग.
तुमच्याकडे आहेत की, तुम्ही कशाला आहे?
हो आम्ही कशाला, तेवढेच बरं तू हे नोटा संपल्या सगळ्या आमच्या.
तेवढीच बरी हायता हायता, कुठं खर्चून जाते आता नोटा?
खर्चून गेले तर कुठं जाते खर्चून?
गपा डोकं खाऊ नका बिना कामात माझं.
डोकं खात असते तुम्ही, काय माणूस आहे काय? डोकं खाते तुम्ही.
गपचूप चला हो. मला वडापाव खायचं, चला. नाही तर करा तर मग घरात.
काय घरात करा?
वडापाव सगळेच खाते.
ही चटणी आणि भाकरी ठेवली ती गहू खा.
नका चटणी भाकरी, कटाळा आला खाऊन रोज रोज. ओ काय बोलताय का नाही आता सगळ्यांना?
तर मित्रांनो गपचीप बसलो तरी असं आहे, बोललं तरी असं आहे, नेमकं करायचं माणसानं काय तुम्ही सांगा. परत ना म्हणणार गपचीप बसलो भांडा लागला नवरा.
तेवढंच काम आहे आम्हाला.
गपचीप बसलेलं दिसतं का आता? देवा देवा कर शांत आपलं. आज एकादश आहे, देवाचं नाव घेत बसलोय आम्ही मस्त.
हा हा हा.
मोबाईलला स्टेटस पण देवा ठेवलाय माहिती
हा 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 चला हो गुपचूप.
घरातल्या घरात फिरून आणलं काय मग?
घरात मला येत नाही फिरायला एकटीला.
हाताला धरून फिरतोय.
मग काय गरज आहेत की आम्हाला डोळे घरातल्या घरात फिरायला.
काय डोळे असल्यावरच फिरावं म्हणून नियम नाही.
ओ ग बसाव, डोकं खाऊ नका सकाळ सकाळी.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा जावा जरा. आणि व्हिडिओ बाकीची पण आहेत ती पण जरा बघत जावा कंटिन्यू न चुकता ते पण.
आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय तर करता का नाही?
Bye bye.
Bye bye.